नमस्कार, माधुरी रेसिपीमध्ये पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत. तर आज मी खास तुमच्यासाठी कोल्हापूरची झणझणीत तरीदार आणि लय भारी आणि अजून काय आर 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 खतरनाक जमले ना, तर अशी रेसिपी घेऊन आले आहे. आणि ही रेसिपी बघण्यापूर्वी अजूनही कुणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा. आणि मी तर झणझणीत कोल्हापूरची तरीदार मिसळसोबत मी इथं कट बनवला आहे, बटाट्याची भाजी आणि मटकी कशी बनवायची तर याची मी सविस्तर कृती व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तर व्हिडिओ स्किप न करता अगदी शेवटपर्यंत पाहत राहा. तर इथं आपल्याला मिसळ बनवण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे मोडाची मटकी लागणार आहे. तर इथं मी अर्धा किलो मोडाची मटकी अशी स्वच्छ धुवून घेतली. यामध्ये आपल्याला हळद घालायची, मीठ घालायचं आणि पाणी घालून याला पाच ते सहा मिनटं मटकी आपल्याला उकडून घ्यायची आहे. अगदी खूप गाळाही करायचं नाही मटकीचा. तर इथं मटकी उकडते तोपर्यंत आपण वाटणाचा मसाला बनवून घेऊया. तर इथं तेल तेल गरम झालं, यामध्ये आपल्याला अर्धी वाटी धने घालायचे आणि या धन्यामध्येच मी दोन लवंगा, दोन मिरे आणि एक दालचिनीचा तुकडा घातलेला आहे. म्हणजे आपल्या मिसळला अगदी छान फ्लेवर येतो. तर इथं धने भाजून झाले, आता मी हे एका ताटामध्ये काढून घेते. आता यामध्ये आपल्याला किसलेलं खोबरं घालायचं आहे. तर इथं मी खोबरं किसूनच घेतलं आहे, असे पातळ काप करून, म्हणजे आपल्याला मिक्सरला फिरवायला सोपं जातं. तर इथं खोबरंही अर्धी वाटी आहे आणि यामध्येच आपल्याला तीळ घालायचे आणि खसखस घेतली आहे दोन चमचे आणि आपल्याला खोबऱ्यासोबतच भाजून घ्यायचे आहे. तर इथं ही खोबरंही अगदी लालसर भाजून झालं आहे. तर आता आपल्याला हे मी एका ताटामध्ये परत एकदा काढून घेते आणि यामध्ये आपल्याला कांदा कांदा घ्यायचा असे पातळ काप करून आणि इथं मी सहा ते सात कांदे चिरून असे पातळ काप करून घेतले आहे आणि याला आपल्याला अगदी लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर इथं आता हा कांदाही परतून झाला आहे आणि आता मी सगळा मसाला मिक्सरला बारीक करून घेते. तर यामध्येच आपल्याला लसणाच्या पाकळ्या घालायच्या आणि एक इंच आलं आणि कोथिंबीर आणि हे सगळं वाटण आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर इथं सगळ्यात पहिल्यांदा मसाल्यामध्ये धने आणि खोबऱ्याचे पातळ काप हे आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. हे बघा, हे पाणी न घालताच मी इथं वाटून घेतलं आणि हे काढून घेते आणि याच्यामध्येच आपल्याला कांदा आणि कोथिंबीर लसूण अद्रक घालायचे आहे आणि हे पण आपल्याला मिक्सरला बारीक फिरवून घ्यायचं आहे. आणि मी इथं कुठंच पाण्याचा वापर केलेला नाही मिक्सरला फिरवताना, तर हे आपल्याला असं कोरडंच वाटून घ्यायचं आहे. तर हे बघा अशा प्रकारे मी इथं हे वाटण बनवून झाले. तर आता आपल्याला बटाट्याची भाजी बनवायची, त्यासाठी तर कढईमध्ये एक अगदी एक चमचा तेल करून तेल गरम करून घेतलं. यामध्ये थोडेसे मोहरी आणि जिरे घालायचे, हळद घालायची आणि इथं मी पाच ते सहा हिरव्या मिरचीचे तुकडे घेतलेले आहे. कोथिंबीर घालायची आणि कढीपत्ता आणि आपले याला एकदा मिक्स करून घेऊ. आणि यामध्ये आपल्याला आता बटाटा घालायचा आहे आणि कांदाही घातला तरी चालतो. माझ्याकडून काय झालं, कांदा घालायचं लक्षात नाही राहिलं, मी नंतर वरून कांदा घातला. तर हे परतत असतानाच आपल्याला इथं कांदा घालायचा आहे आणि याला असं बारीक करून घ्यायचं आहे. खूपही बारीक नाही करायचं, थोडंसं बारीक करून घ्यायचं. मीठ घालायचं. आता इथं मी कांदा घालते आणि याला आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. अगदी आपण बटाट्याची भाजी कशी बनवतो तशीच भाजी आपल्याला याची बनवून घ्यायची आहे. तर इथं आता ही बटाट्याची भाजी तयार झाली आहे. आता आपण मटकीची भाजी बनवून घेऊया. तर हे बघा इथं मटकी अशी उकडली आहे. अशा प्रकारे मटकी उकडून घ्यायची आहे आणि हे पाणी मी इथं बाजूला काढून घेतलंय. तर आता कढईमध्ये एक चमचा तेल घालते, त्यामध्ये मोहरी घालायची आणि जिरं घालायचं. थोडंसं फुललं की यामध्ये हळद घालायची आणि यामध्ये आपल्याला एक चमचा लाल तिखट घालायचं आणि कोथिंबीर घालायची आणि यामध्ये आपल्याला आता मटकी घालून मटकीला परतून घ्यायचं आहे. पाणी न घालताच आपल्याला ही मटकी इथं परतून घ्यायची आहे अशा प्रकारे. तर इथं मी आता ही मटकी परतून घेतली आहे. तर आता आपल्याला कट बनवून घ्यायचा आहे. तर इथं कट बनवण्यासाठी इथं मी मोठं पातेलं घेतलं, यामध्ये सात ते आठ चमचे साधारणतः तेल असेल. मिसळ बनवायची, तेलाचा अजिबात कंजूसपणा करायचा नाही, अगदी झणझणीत तर्रीदार मिसळ झाली पाहिजे. तर इथं मी सात ते आठ चमचे तेल घेतलं आहे. यामध्ये आता तेल गरम झालं आहे, यामध्ये मोहरी घालायची, मोहरी चांगली तडतडू द्यायची. आता इथं चांगली मोहरी तडतडली की यामध्ये जिरं घालायचं. अगदी थोडंसं जिरं राहिलं होतं. आता इथं हे दोन्ही चांगलं फुलायला लागलं की यामध्ये आपल्याला आता हळद घालायची आणि कांदा घालायचा. तर इथे मी दोन ते तीन मध्यम आकाराचे कांदे असे कट करून घेतले आणि आपल्याला कांदे हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला हे चांगलं असं परतून घ्यायचं आहे. यामध्ये कढीपत्ता घालायचा. आता इथं कांद्याला चांगलं तेल सुटायला लागलं की यामध्ये आपल्याला खोबरं आणि धन्याचं बारीक वाटण घालायचं आणि याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. अगदी हे चांगलं असं मिक्स झालं आणि यालाही चांगलं तेल सुटायला लागलं. यामध्ये आपल्याला आता वाटण घालायचं कांद्याचं, कांदा, लसूण आणि अद्रक, कोथिंबीर याचं वाटा वाटण घालायचं आणि याला चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. आता यामध्ये आपल्याला सुके मसाले घालायचे. तर सुके मसाल्यामध्ये इथे मी घालत आहे चार चमचे कांदा लसूण मसाला, दोन चमचे लाल तिखट, एक चमचा गरम मसाला आणि कोथिंबीर. आणि हे आता थोडंसं कोरडं झालं आहे मसाले घातल्यामुळे यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आणि इथं मी मटकी उकडलेलं जे पाणी होतं तेच पाणी वापरलं आहे. आणि आपल्याला कट बनवताना गरम पाण्याचाच वापर करायचा. तर हे मटकी उकडलेलं गरमच पाणी होतं, थोडंसं घालायचं मसाला चांगला शिजेपर्यंत आणि मसाल्याला तेल सुटेपर्यंत. आता इथं चांगलं असं हे परतून घेऊ. आता याला तरी यायला सुरुवात झाली, अगदी तेलही सुटायला सुरुवात झालं. पण आता आपल्याला पाणी गरम करून घ्यायचं आहे. तर मी तर एकीकडे पाणी गरम करायला ठेवलं आहे आणि तोपर्यंत यामध्ये थोडंसं मटकीचं पाणी घालते आणि हा मसाला परत चांगला शिजवून घेते, म्हणजे तोपर्यंत आपलं पाणी गरम होईल. यामध्ये मीठ घालायचं, मीठ मसाल्यामध्येच घातल्याने अगदी छान तरी तयार होते. तर हे बघा मस्त तेल सुटलंय, मसाला एकदम भारी तयार झालाय. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं. तर मटकी उकडलेलं पाणी आणि गरम पाणी घालते आणि यामध्ये आपल्याला पाणी ॲडजस्ट करून घ्यायचं. तर हे बघा अशा प्रकारे थोडंसं पाणी लागल किंचितसं, यामध्ये पाणी घालते मस्त. आणि याला आपल्याला सात ते आठ मिनटं चांगलं उकळून द्यायचं. आणि बघा आता उकळल्यानंतर आपली मस्त अशी तर्रीदार मिसळ तयार झाली आहे, अगदीच झणझणीत. आणि यावरतून आपल्याला आता कोथिंबीर घालायची.
आणि आपली अशी मस्त तरीदार मिसळ तयार झाली आहे. तर आपण आता सर्व करायला घेऊया. सर्वात आधी तर बटाट्याची भाजी, नंतर वरतून मटकीची भाजी, कांदा घालायचा, वरून फरसाण टाकायचा आणि आपण जो कट बनवला आहे तो कट घालायचा. वा, बघताच तोंडाला पाणी येतंय. आता वरतून परत फरसाण घालायचा, कांदा घालायचा आणि कोथिंबीर घालायची आणि वरतून लिंबू पिळायचं आणि आपल्याला हे पावसोबत सर्व करायला घ्यायचं आहे. हे बघा, मस्त अशी झणझणीत कोल्हापूरची तरीदार मिसळ तयार झाली आहे. जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नव्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.